नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे.
तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप कुठेच करू नका, जेणेकरून जे काही माहिती सांगणार आहे तुम्हाला ते सविस्तर तुम्हाला माहिती समजण्यासाठी आजचा व्हिडिओ खास बनवलेला आहे. तर बऱ्याच मैत्रिणींना बाहीची कटिंग जमत नाही परफेक्ट, तर त्या बाबतीतच आजचा व्हिडिओ आहे. तर त्याचा चार्ट जो आहे तो आज आपल्याला इथे मी चार्ट घेऊन आलेले आहे. तर असेच नवनवीन चार्ट आपल्यासोबत शेअर करणार आहे. बोटनेक, स्टँड कॉलर, कटोरी, प्रिन्स कट हे असेच पूर्ण चार्ट जे आहेत ते आपण तुमच्यासाठी मी व्हिडिओ आणणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईकही करा. चला तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता सुरुवात करू. तर इथे पहा, प्रत्येक मापाचा 28 ते 48 मापाच्या बाहीची म्हणजे बाही लांबी आणि घडी किती घ्यायची किंवा तक्ता हे पूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला वही पेन घ्यायचा आहे. तुम्हाला अशा प्रकारे मार्किंग करून व्हिडिओ जिथे संपूर्ण सांगत आहे तिथे तुम्हाला तसंच लिखाण करून घ्यायचं आहे तुमच्या वहीवर. तर इथे पहा, अगोदर आपण छातीचे माप टाकलेले आहेत. 28 ते 48 साईजनुसार आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. घडी किती घ्यायची आहे तेही तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. बाहीची लांबी जी आहे ती किती टाकायची आहे तीही तुम्हाला इथे नाव टाकून घ्यायचं आहे. आणि कॅप हाईट बाहीला किती घ्यायची आहे प्रत्येक बाहीला 28 ते 48 तीही एक तक्ता करायचा आहे. तर असे टोटल आपल्याला 4 तक्ते करायचे आहे. तर तुम्हाला असेच वहीवर टिपून घ्यायचे आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला थोडक्यात मी बाहीची माहिती सांगणार आहे. कुठलीही तुमची बाही असो, लांब असो किंवा हप असो, तर इथे पाहू शकता ही लहान बाही आहे. पूर्ण लांबी जी आहे आपल्याला म्हणजे इथून इकडे जी टाकतात आपण त्याला घडी म्हणायचं असतं, इथून इकडे. आणि बाहीची जी आपल्याला दंडाचा लांबी जी असते तुमची बाही 4 असो 5 असो, ही जी काही तुमची लांबी आहे ती तुम्हाला इथून टाकायची आहे. कुठून टाकायची आहे हे पहा, ही आपली ही इकडे दंड आहे, इकडे मोंढ्याचा भाग आहे, इकडे जो आहे तो काकेतला भाग असतो आणि हे जो आहे तो आपला लांबी असते बाहीची आणि ही आपल्याला घडी म्हणायची आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या वहीवर आकृती उतरून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला आकृती आखून घ्यायची आहे, कशा प्रकारे टाकलेली आहे ती. तर आता इथे पहा, ही आपल्याला मोंड्याचा भाग आहे, पाठीमागील मोंडा, पुढचा मोंडा, ही झाली आपली कॅप हाईट. इथून जे असतो भाग हे ही गोलाईचा जो भाग असतो याला कॅप हाईट म्हणतात. इकडे जे आहे ती हा मार्जिनचा भाग आहे, इथून तुमचा फिटिंग दंड म्हणतात याला.
आणि हे लांबी झाली, ही घडी झाली. तर अशा प्रकारे ही पूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर याचीच तुम्हाला लांबी किती आहे आणि तुम्हाला कॅफाईट किती घ्यायची आहे आणि ही जी घडी आहे ती मेन तुम्हाला पॉईंट जे आहे ती तुमच्या लक्षात येण्यासाठी आजचा चार्ट आणलेला आहे. तर हे 3 पॉईंट तुम्हाला कंपल्सरी लागत असतात, लांबी, घडी आणि कॅफाईट. ही दंड जे आहे ती तुमच्या ब्लाऊजवरून तुम्हाला मापे घ्यायची असतात. ब्लाऊज तुमच्या जसे म्हणजे दंड तुमचा फिटिंगचा 4.5 असो किंवा 5 असो, ही जे काही आहे तुमचे ती तुमच्या म्हणजे तुमच्या विअर करण्यानुसार तुम्हाला टाकायचे आहे किंवा कस्टमरचे ब्लाऊज असतील तर तेही तुम्हाला कस्टमरच्या ब्लाऊजवरून दंडाचे भाग टाकायचे असतात. तर हे साईडला ठेवून देऊ आपण, आता चार्टला सुरुवात करू. तर हे पहा, 28 साईजचा माप आहे, तर त्याला आपल्याला घडी किती घ्यायची आहे म्हणजे 28चा चौथा भाग किती येत असतो 7. तर आपल्याला 2 इंच आपण मार्जिनसाठी घेत असतात. तर हे पहा, इथे आपण 2 इंच मार्जिनसाठी घेत असतात एक्स्ट्राचं, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर समजा 1.5चं जर अंतर घेत असताल, मार्जिनचं जर 1.5चं जर घेत असाल तर तुम्हाला छातीचा चौथा भागच टाकून घ्यायचा आहे. तर मी प्रत्येक पेपर कटाईमध्ये 2 घेत असते, म्हणून मी इथे 7.5 घेतलेला आहे. 7मध्ये अर्धा इंच मिळून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला छातीचा चौथा भाग किती आलेला आहे आपला 28चा 7, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून कधी घ्यायचं आहे, 2 इंच मार्जिन एक्स्ट्राचं घेतलं तर, 1.5 इंच मार्जिन एक्स्ट्राचं घेतलं तर तुम्हाला आहे ही छातीचं माप टाकून ठेवायचं आहे. नंतर तुमची बाही लांबी, इथे काय लिहिलेलं आहे, बाही लांबी 3 ते 3.5, 3 किंवा 3.5ची तुमची बाहीची लांबी असेल तर त्याला कॅफाईट किती घ्यायची आहे म्हणजे काखेतला भाग. हे पहा, हे कॅफाईट किती घ्यायचे आहे आपल्याला, ही तुमची लांबी किती आहे 3 किंवा 3.5 असेल तर तुम्हाला इथे कॅफाईट घ्यायचे आहे 2. तर हे लक्षात ठेवायचं आहे, कुठे काय म्हणतात, लांबी, घडी आणि कॅफाईट आणि दंडघेर, हे 4 तुम्हाला नावे जे आहेत ती लक्षात ठेवायचे आहेत. तर इथे पहा, हे झालं आपलं 28 साईजचं. नंतर आपल्याला 30 साईजचं घ्यायचं आहे. 30ला किती येतं, 7.5ची घडी येत असते, म्हणजे छातीचा चौथा भाग किती झाला 30चा 7.5. 7.5मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून किती झालेला आहे 8. टोटल आपल्याला किती घ्यायचं आहे 8.
नंतर इथे घेतलेला आहे 4 ते 4.5 बाही. आता इथे तुम्ही 50 म्हणता ना, आता टेपवर जर तुम्हाला सांगितलं तर टेपने तुम्ही जर असं बऱ्याच पद्धती आहेत, रेषावरही तुम्ही घेऊ शकतात किंवा 50, 25, 75 हे जरी मापे घेतले तरी पण तुम्हाला समजतील. तर मी 50चं घेतलेलं आहे, 25 म्हणजे 5.25 म्हटलं तर 25 येणार, 5.5 म्हटलं, 4.5 म्हटलं तर 50 येणार, 4.25 म्हटलं तर 25 येणार, 4.75 म्हटलं तर 75 येणार, असं विभाजन असतं. तर त्याला कॅफाईट किती घेतलेले आहे आपण, 2.5ची घेतलेली आहे. किती बाहीला, 4 ते 4.5, दोन बाहीला आपल्याला किती घ्यायचे आहे, 2.5ची. आता हे झालेलं आहे आपला 30 साईजचा. नंतर घ्यायचा आहे आपल्याला 32 साईजचा. ते इथे पहा 32 साईजचा म्हणजे तुमचं प्रत्येक साईजनुसार अर्धा अर्धा इंच तुमचं पूर्ण मार्किंग इथे वाढणार आहे. 8 होतं, आता 8 आपण 32चा चौथा भाग किती झाला 8, 8मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचं आहे 8.5. तर हे 8.5ची तुम्हाला घडी घ्यायची आहे. आणि बाही लांबी जी आहे बाहीची ते 5 ते 5.5 लांबी असेल तर तुम्हाला घ्यायची आहे कॅफाईट 2.5च घ्यायची आहे. इथे सेम आलेला आहे 4.5ला आणि 5.5ला. आता 34ला आपल्याला 8.5ची घडी घ्यावी लागते ब्लाऊजच्या ह्याच्यामध्ये छातीमध्ये. तर आपल्याला 34चं तुम्हाला जर हाफ केलं, हे पहा पूर्ण तुमचा इथे 34 आहे, त्याचा आपल्याला 4 वेळेस फोल्ड करायचा आहे. असा टेप समजत नसेल तर तेही सांगते तुम्हाला. हे 4 वेळेस असा दोनदा झाला आणि आता हे असा 4 वेळेस, हे 4 वेळेस आपण फोल्ड केलेला आहे टेप. तर इथे पहा चौथा भाग तुमचा कुठं आलेला आहे 8.5वर. 8.5वर आल्याच्या नंतर तुम्हाला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. तर 9 ही अशी घडी घ्यायची आहे आणि 6 लांबी बाहीची लांबी जी आहे ती 6 ते 6.5, त्याच्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे कॅप हाईट किती घ्यायची आहे 2.75. 6 ते 6.5ला किती घ्यायचे आहे 2.75 म्हणजे 2 आणि 75 2.75 अशा प्रकारे 34ला घ्यायचं आहे. आता 36ला पण आपल्याला सेम 36चा चौथा भाग किती आला 9, 9मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे आणि बाहीची लांबी जी आहे ती 7 ते 7.5 या बाहीमध्ये तुम्हाला कॅफाईट घ्यायचे आहे 2.75च घ्यायचे आहे. सेम इथे फक्त आपल्याला इथे किती घ्यायचे आहे 2, इथे किती घेतलेलं आहे दोनदा आपण अडीच अडीच आणि इथे बाही लांबत आहे त्याच्यामुळे इथे किती घ्यायचे आहे आपल्याला 2.75. नंतर आपल्याला 38ला ही 30 घ्यायची आहे. तुमची बाही जर 8 म्हणजे 8 पॉईंटपर्यंत तुम्हाला 2.75ची बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे. 38ला किती येतो? 9.5. चौथा भाग किती आला आपला? 9.5. अर्धा इंच मिळवल्याच्या नंतर टोटल किती घडी घ्यायची आहे आपल्याला? 10. आणि इथे घेतलेले आहे बाहीची लांबी 8 ते 8.5, त्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे? 2.75. नंतर इथे आहे 40. 40 मापासाठी तुम्हाला छातीचा चौथा भाग किती येतो? 10. 10मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. टोटल 10.5ची घडी घ्यायची आहे. बाहीची लांबी आहे 9 ते 9.5. 9.5ला आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3. 9.5 आणि 9साठी आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे? 3. ही खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचे बाहीचे जे आकार किंवा बाहीचे जे प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह होतील. आता इथे 42, 42चा चौथा भाग किती आला आपला? 10.5. 10.5मध्ये आपण अर्धा इंच मिळवलं तर 11ची घडी घ्यायची आहे. 10 ते 10.5ची बाही लांब असेल तर इथे 3 कॅप हाईट घ्यायची आहे. नंतर 44, 44साठी सुद्धा तुम्हाला आता इथे 11 आलेला आहे. 11 घरी 44ला चौथा भाग किती येतो? 11. 11मध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे. टोटल आपल्याला 11.5ची बाहीची घडी घ्यायची आहे आणि बाहीची लांबी जी आहे ती 11 ते 11.5 यासाठी तुम्हाला घ्यायची आहे 3.25. किती कॅप हाईट घ्यायची आहे? 3.25. तशीच आपल्याला 46साठी सुद्धा तुम्हाला बाहीची घडी जी आहे ती घ्यायची आहे 12. बाही लांबी आहे 12, 12.5 किंवा त्याला कॅप हाईट तुम्हाला घ्यायची आहे 3.25. तशीच आपल्याला घ्यायची आहे, शेवटचा माप आहे 48. 48साठी आपल्याला घडी घ्यायची आहे 12.5. बाहीची लांबी आहे 13.5, 13, ही 13 ते 13.5 अशी आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. त्यासाठी कॅप हाईट तुम्हाला 3.5 घ्यायची आहे. तर हे तुम्ही खूप महत्त्वाचे आहेत बरं का, हे पॉईंट जे आहेत ती खूप लक्ष देऊन पहा, जेणेकरून तुमचे काकेतले भाग जे आहेत कमी जास्त काही जे होतील ती तुमचे सॉल्व्ह होतील. त्यासाठी छातीचा चौथा भाग त्याच्यात किती मिळवायचा आहे, किती साईजला हे सांगितलेलं आहे. नंतर तुम्हाला बाही लांबीमध्ये 13 ते 13.5, 15 हे जी काय आहेत तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला 16पर्यंत 15 बाही जर लांब असेल तर 3.5ची कॅप हाईट घेतलीत पण ते पण चालतं तुम्हाला.
तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता मैत्रिणींनो. तर तुम्हाला दोन्हीही कशाला काय म्हणायचं आकृतीही दाखवलेली आहे आणि कॅफाईट किती कशी घ्यायची ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर अशीच तुम्ही वहीवर आखून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ती वही ओपन केल्याच्या नंतर कुठल्या साईडला किती बाही लांबीला किती कॅफाईट टाकायची हे समजण्यासाठी आजचा हा तुम्हाला चार्ट व्हिडिओमध्ये आणलेला आहे. तर मैत्रिणींनो समजले असेल अशी अपेक्षा करते आणि असेच काही आणखीन काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. आणखीन काही तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल नवनवीन व्हिडिओ तर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि चला तर मैत्रिणींनो भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.